सोलापुरात लोधी समाज बांधवांची रंगपंचमी ही अतिशय आगळीवेगळी पद्धतीने साजरी होत असते. शंभर वर्षाची परंपरा जपत लोधी समाज बांधवांच्या वतीने बैलगाडी आणि रंगगाडीचे नियोजन करण्यात येत असते. बैलगाडीमध्ये बसून एकमेकावर रंगाची उधळण करत एकमेकावर पाण्याचा वर्षाव करण्यात येत असतो. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही वर्षी लोधी समाज बांधव रणगाडी मिरवणूक हे जसे लष्कर परिसरातील जगदंबा चौक या ठिकाणी आले असता तसे मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने रणगाड्यावर फुलांचे वर्षाव करत त्यांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान यावेळी अनेकांचे भुया उंचावले. डोक्यावर टोपी, हातात फुलं आणि मुस्लिम बांधवांचा वर्षाव पाहून सारेच थक्क झाले. जसे जसे मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने फुलांचे वर्षाव करण्यात येत होते तसे तसे हिंदू समाज बांधवांच्या वतीने टाळ्यांचा एकच गजर करत होते. जय श्रीरामच्या घोषणा, हम सब एक हैच्या घोषणा यावेळी ऐकू येत होत्या.
सालाबादाप्रमाणे यंदाच्या वर्षी लोधी समाजाच्या रंगगाड्याची मिरवणूक आजची उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी निघाली आणि जगदंबा चौक या ठिकाणी एक आनंदाची अशी बातमी जी संबंधित देशवासियांना आदर्श ठरल की मुस्लिम समाजाचे आमचे बंधू कार्यकर्ते वाहिद विजयापुरे यांच्या वतीनं या ठिकाणी रंगगाड्यांच्या मिरवणुकीचं स्वागत करण्यात आलं. मुस्लिम समाजाच्या ह्या आगळ्या वेगळ्या स्वागत समारंभाचं मी स्वागत करतो आणि र- संबंध लोधी समाजवासियांच्या वतीने त्यांचे आभार प्रकट करतो. बा-
विशेष काय परंपरा आहे आपल्या रणगाड्याची?
हे रंगगाड्या साहेब पुरातन काळापासून आपल्या रामायण महाभारतामध्ये जे लिखित आहे आणि आप जे शिक जर श्रीकृष्ण भगवान जे आहेत त्यांच्या ह्या प्रथेचा या ठिकाणी आम्ही लोधी समाज उत्तर भारतीय असून त्यांच्याकडून ही परंपरा आमच्या या लोधी समाजाची आम्ही या इथं कोल्हापुरात वास्तव्यात आल्यापासून त्या ठिकाणी तीच परंपरा आम्ही कंटिन्यू करण्याचा आणि नेण्या पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करत आहोत.
किती वर्षाची परंपरा आहे?
ही दीडशे ते दोनशे वर्षाची परंपरा आम्ही या ठिकाणी पुढे नेण्याचं काम करत आहोत.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.